आणि जर बोलता बोलता झाला 1-2 मिनिट शिल्लक आणि त्याचं पाप झालं तर मी भोगील, पुण्य झालं तर तुम्ही भोगायचं. देवधर्म देशासाठी प्राण घेतला हाती, हीच आपुली नीती, छत्रपती संभाजी महाराजांचं वाक्य आहे. देवाकरता प्राण गेला तरी चालेल, देशाकरता प्राण गेला तरी चालेल, धर्माकरता प्राण गेला तरी चालेल. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, सप्ताह होईल म्हणजे होईल महाराज. कोरोना नाही, कोरोनाचा बाप आला तरी चालते. देवाकरता प्राण जाऊ द्या, देशाकरता प्राण जाऊ द्या, धर्माकरता प्राण जाऊ द्या, गेला तरी चालेल. बसलेल्या मंडळींनी आम्ही याचा कधीच विचार केला नाही, कधीच विचार केला नाही. परिणाम या देशावरती इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, यवनांनी 750 वर्ष राज्य केलं, 750 आणि 150 900 वर्ष गुलामगिरी केली आपण. का केली? कारण आम्ही जाती जातीमध्ये वाटल्या गेलो, आम्ही पंथा पंथामध्ये वाटल्या गेलो आणि परकीय लोकांनी या देशावरती आक्रमण करून या देशावर राज्य केलं. या देशावर 900च नाही, माझ्या अभ्यासानुसार हजारो वर्षापासून आपण गुलामगिरी केली. हजारो वर्षापासून गुलामगिरी. या देशाला वाकणं माहित नव्हतं, झुकणं माहित नव्हतं, पारतंत्र्यात माहित नव्हतं, या देशाला पराभूतता माहित नव्हती. पण या देशाला पहिल्यांदा पराभूतता आली. बारीक ऐका, एका मिनिटामध्ये देशावरचे संकट सांगतो. या देशावर पराभूत देश झाला पहिल्यांदा रजपूत समाजाचा राजा, त्याचं नाव होतं रौलबाप्पा. 712ला या देशामध्ये पहिल्यांदा तो पराभूत झाला. देशावर पहिलं संकट आलं 712. 734 ला जाहीर राजा झाला, 853 ला कलंकी राजा झाला, 1026 ला सोरटी सोमनाथाचं मंदिर लुटलं, त्याचं नाव होतं सुलतान बाहू. 1191 ला परत सोरटी सोमनाथाचं मंदिर लुटलं. 1206 साली मोहम्मद घुरी मेला. 1236 ते 1240 दिल्लीची पहिली राणी झाली, तिचं नाव होतं रजिया सुलताना. 18 जून 1290 ला ज्ञानोबा रायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. शके आहेत 1272, ते टीका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. शके 1212, तारीख आहे 18 जून 1290. 12, थांबा थांबा, सध्या काहीच नाही. 1290 ला खिलजी मशीनची स्थापना झाली. ऐका फक्त, 1290 ला खिलजी मशीनची स्थापना झाली, त्याचं नाव होतं जल्लाउद्दीन खिलजी. त्याचा सखा पुतण्या अल्लाउद्दीन खिलजी, त्याने काकाचा खून करून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा पाय रोवले अल्लाउद्दीन खिलजीने. मराठा समाजाचा राजा देवगिरीवर राज्य करत होता, राजा रामदेवराव नावाचा पराभूत केला. अल्लाउद्दीन खिलजी महाराष्ट्रामध्ये आले. 1342 ला कोलंबसला हाकलून दिलं. 20 मे 1498 ला वास्को the gamma भारतात आला. 1526 ला बाबर आला. 1528 ला बाबरी मस्जिद तयार झाली. पुढे तो वादग्रस्त प्रश्न निर्माण झाला. 1530 ला बाबर मेला, त्याचा मुलगा हुमायून राजा झाला. 12 जानेवारी 1598 ला राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्म झाला. 1605 साली जिजामातेंचा शहाजी राजाबरोबर विवाह झाला. शहाजी राजाबरोबर का झाला? वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदू परंपरेतले आहे आणि शहाजी हे नाव मुस्लिम परंपरेतलं आहे. मग तरी छत्रपती जर हिंदू परंपरेतले आहेत, तर वडिलांचं नाव मुस्लिम परंपरेतलं का? त्याचं बारीक उत्तर आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजी उमाबाई म्हणजे शहाजी राजांची आई उमाबाई. उमाबाईला मुलबाळ होत नाही म्हणून त्या शहाशरीफ नावाच्या दर्ग्यावर गेल्या. नवस बोलल्या, मला जर मुलगा झाला तर तुझं नाव देईन. तो दर्गा आजही पाहायला मिळते नगरच्या समोर, पुण्याच्या अलीकडे जात असताना डाव्या हाताने तो दर्गा लागतो. शहाशरीफ नावाचा दर्गा आहे. त्या उमाबाईला दोन मुलं झाले. त्या दर्ग्यावरून शहाशरीफ नावाचे दोन मुलांना दोन नावं दिले. शहाजी राजाबरोबर 1605 साली जिजामातेंचा विवाह झाला. 19 फेब्रुवारी 1630 छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. 15 एप्रिल 1645 ला महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. त्यावेळेस महाराजांचं वय होतं 16 वर्ष. आम्ही म्हणतो 16वं वर्ष धोक्याचं, धोक्याचं नाही, ते मोक्याचं आहे. 16व्या वर्षात क्रांती केल्या जाते, 16व्या वर्षातच क्रांती केल्या जाते. कारण आद्यगुरु शंकराचार्य जगत भ्रमणाकरता निघाले. शंकराचार्यांचं वय होतं 16 वर्ष. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी समाजाच्या समोर मांडली. माऊलींचं वय होतं 16 वर्ष. छत्रपतींनी स्वराज्याची शपथ घेतली. छत्रपतींचं वय होतं 16 वर्ष. 16व्या वर्षात क्रांती केल्या जाते, ते धोक्याचं नाही, मोक्याचं आहे. 45ला स्वराज्याची शपथ घेतली, 46ला तोरणा जिंकला, 48ला शहाजीला सोडवलं, 49ला अफजल खान पाडला, 66 साली राजा आग्र्याहून सही सही सलामत घरी आले. 72ला महाराजांनी सुरत लुटली. त्यावेळेस 2 गोट म्हणजे आताचे 75,000 कोटी रुपये महाराष्ट्रामध्ये छत्रपतींनी आणले. 74ला 32 मण सोन्याचं सिंहासन तयार केलं. 80ला छत्रपती शिवाजी महाराज गेले, 81ला संभाजीराजे झाले, 89ला संभाजीराजे गेले. 1705 इंग्रज भारतात आले. 1725 अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला. 1757ला झाशीची राणी, 61ला पद्मावती राणी झाली. 1857चा उठाव झाला. 1882ला वंदे मातरम गीत झालं, जो गीत आमचा प्राण आहे. 1893ला स्वामी विवेकानंद शिकागोला गेले, हिंदू धर्माचा प्रचार करून 94ला भारतात आले. 1902ला स्वामी विवेकानंद गेले. 8 सप्टेंबर 1910ला संत गजानन बाबा समाधीस्थ झाले. 20ला लोकमान्य टिळक गेले. 23 जानेवारी 1926ला बाळासाहेब ठाकरेंचा जन्म झाला. 27ला सुभाषचंद्र बोस जेलमधून बाहेर आले. 28ला ते हरियाली क्रांतीचे अध्यक्ष झाले. 3 जून 1947ला माउंट बॅटन भारतात आला. त्याच्यासोबत एक मुलगी होती, तिचं नाव होतं लेडी एरडिरा. इंग्लंडच्या हिरो विद्यापीठाच्या लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना आपल्या प्रेमाचं जाळं त्या मुलीने दोन व्यक्तीवरती टाकलं होतं, पंडित नेहरू आणि मोहम्मद जना. ती भारतामध्ये आली. भारत पाकिस्तान फाळणी कारणीभूत ती स्त्री झाली. बाकीचे कारण गौण आहे, मुख्य कारण हे आहे. 15 ऑगस्ट 1947ला आमचा भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टला का केला? 16 ऑगस्टला केला नाही, 14 ऑगस्टला केला नाही. पंचांग घरी गेल्यानंतर पंचांग काढा. 15 ऑगस्ट 1947चं पंचांग काढा. त्या दिवशी येते जांभळ आवस. त्या लोकांना माहित होतं या हिंदुस्थानामध्ये सर्वात जास्त हिंदू राहतात. हिंदू लोक तारखेपेक्षा तिथीला जास्त मानतात. प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, सर्व अशुभ तिथी, सर्व तिथीपैकी अशुभ तिथीला म्हणतात अमावस्या. वर्षात अमावस्या पडतात 12. 12 अमावस्यापैकी सर्वात अशुभ अमावस्या, तिला काही भागात गटर अमावस्या म्हणतात, काही भागात जांभळ अमावस म्हणतात. जांभळ अमावस्येच्या दिवशी जर या लोकांना स्वातंत्र्य दिलं आहे तोपर्यंत सुखी राहू शकणार नाही, म्हणून 15 ऑगस्ट 1947चा दिवस निवडला.
48ला महात्मा गांधी गेले, 49ला घटना केंद्रात गेली, 52ला लोकसभेची पहिली निवडणूक झाली, 53ला आंध्र प्रदेश राष्ट्र निर्माण झालं, 56ला मुंबई गुजरातकडून महाराष्ट्राच्या ताब्यात आली, 61ला विदेशी आक्रमण झालं, 63ला भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत ही प्रतिज्ञा मुलांना शाळेमध्ये आली. 66 साली लालबहादूर शास्त्री गेले, इंदिरा गांधी पंतप्रधान झाले, 69ला 14 बँकेची स्थापना झाली, पुढे शेतकऱ्याला आधार झाला. 71ला विदेशी आक्रमण झाला, 73ला वि सा खांडेकराला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, 74ला धर्मेंद्रचा शोले हिट झाला, 83ला कपिल देवने वर्ल्ड कप आणला, 84ला इंदिरा गांधी गेले, 89ला 18 वर्षाच्या मुलाला राजकारण करता यावं म्हणून राजीव गांधींनी मतदानाचा अधिकार दिला. 91ला राजीव गांधी गेले, 93ला खिल्लारीचा भूकंप झाला, त्या भूकंपावर 94ला कुऱ्हाड्यांनी पोटं भरली म्हणून 95ला सत्ता बदलली होती अटल बिहारी वाजपेयी, तुम्हाला आठवते. 99ला भारत पाकिस्तान कारगिल नावाचं आक्रमण झालं. 2001 साली राज्याचा अधिकार केंद्रात गेला. 2005 साली विलासराव देशमुख, अण्णा हजारे यांनी तो मंजूर करून आणला. 2006-7 साली महाराष्ट्राची विदर्भ कन्या राष्ट्रपती पदावर झळकली. काय नाव तिचं? प्रतिभाताई पाटील. 2007ला T20 world cup झाला, 8ला जागतिक मंदीचा फटका बसला, 9ला सहावं वेतन केंद्रात गेलं, 10ला मंजूर झाला, 11ला धोनीने वर्ल्ड कप आणला, 12ला महाराष्ट्र दोनदा रडला का? आकाशाच्या उंचीचे दोन रत्न हरवले, माननीय श्री बाळासाहेब ठाकरे, माननीय श्री विलासराव देशमुख, 12ला दोन रत्न गेले. 2013 साली अंधश्रद्धा कायदा निर्मूलन पास झाला. 2 जानेवारी 2014ला महाराष्ट्रामधून मुंबईमधून पहिली मोनोरेल धावली. 2015 साली गोवंश हत्या बंदी, 16मध्ये नोटबंदी, 17मध्ये जीएसटी लागली, 18मध्ये प्लास्टिक बंदी. 14 फेब्रुवारी 2019ला या जगाने व्हॅलेंटाईन डे साजरा केला, या विश्वाने व्हॅलेंटाईन डे साजरा केला, पण या देशाकरता तो ब्लॅक डे ठरला. या देशाचे 40 जवान पुलवामा हमल्यामध्ये देशाकरता शहीद झाले 14 फेब्रुवारी 2019ला. 2020 आणि 21ला जगामध्ये ज्या बिमारीने थैमान घातलं त्या बिमारीचं नाव होतं कोरोना. कोरोनाला कोरोना नाव देणारे जागतिक लेवलचे दोन डॉक्टर, एका डॉक्टरचं नाव आहे सायबर टॉपे, एका डॉक्टरचं नाव आहे जून अल्मेडा. या दोन लोकांनी त्याला कोरोना नाव दिलं, पण भाषा होती लॅटिन. लॅटिन भाषा जगाला मान्य नाही, जगत मान्य भाषा इंग्रजी असल्यामुळे पुन्हा त्याला नाव दिलं कोविड-19. 2022ला भारतरत्न लता दिदी मंगेशकर गेल्या. 22 जानेवारी 2024ला 500 वर्ष माझा रामलल्ला स्वतःच्या घराची वाट पाहत होता. 500 वर्षानंतर 22 जानेवारी 2024ला या देशामध्ये स्वतःच्या घरामध्ये राम विराजमान झाला. 2025चा काळ भगवान परमात्म्याला एकच विनंती आहे, हे देवा, राहिलेला 2025 पासूनचा काळ सुखाने, समाधानाने, आनंदाने जगू दे, याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काहीच नको रे बाबा.
मी तुम्हाला एवढं का सांगितलं? तुम्ही माझी पुन्हा तारीख घ्यावी म्हणून. दमा दमा आला जीव, थंडीचं घराच्या बाहेर निघा वाटेना, कारण आला थंडीचा महिना. देवाची शपथ घेऊन सांगतो, भागवताच्या व्यासपीठाच्या समोर आहे. तुम्ही सांगावं असा माझा हेतू नाही. सांगितलं तरी अडचण नाही, नाही सांगितलं. आम्हाला खूप गाव आहे, महाराष्ट्र पडला सारा, वेळ नाही आमच्याकडं. एका वेळा मारला खिळा, उंदीर निघला दुसऱ्या वेळा, तुमचं गाव नाही तिसरं गाव. आम्हाला गावाची कमी नाही, पण वैयक्तिक हेतू आहे. देव, धर्म आणि देश टिकला पाहिजे. आज धर्माचं फार मोठं विचित्र काम आहे, तुम्हाला माहित नाही. आम्ही कॉलेज झालो, आम्ही शिकलो, आम्ही अभ्यास केला. धर्मावर काय ग्लानी आहे? आता दिवस सध्या बरे आहे म्हणून बरं आहे, नाही तर काही खरं नाही. तुम्ही जराशी राज्य घटना वाचा, सरकारने केलेले कायदे वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. धर्म फार महत्वाचा. धर्म टिकला की देव टिकत असतो, देव टिकला की देश टिकत असतो, देश टिकला की माणसं टिकत असतात. म्हणून देव, धर्म आणि देश टिकावा याच्याकरता सप्ताहाची आवश्यकता आहे. हस्ते परहस्ते, वर्गणी दाते, अन्नदाते, कार्यकर्ते मंडळी, आमचे डॉक्टर साहेब आहेत, मृदंगाचार्य आमचे परममित्र आकाश महाराज आहेत, गायनाचार्य, सर्वच मंडळी, हे सारी बारकी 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 त्या चोपदार बाबापासून तर विणेकरी बाबापर्यंत, माईक सिस्टीम, मंडपा, गावकरी मंडळी, सर्वच मंडळीच्या झालेली सेवा सर्वांच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला याच ठिकाणी पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
मंडळी, आज आपल्या गावामधील अखंड हरिनाम ज्ञानयज्ञ सोहळ्या.